नमस्कार मंडळी, तर बघा आज बनवणार आहे आपण हरभऱ्याची भाजी, जी की परवा आपण खोडून आणली होती. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा, चार पाच मिरच्या चिरून, लसूणाच्या पाकळ्या दहा बारा चेचून अशा घ्यायच्या आणि हरभऱ्याची डाळ भिजत घालायची एक दोन तीन तास. तर एवढ्या साहित्यातच ही भाजी आपली रा गावाकडच्या पद्धतीची छानच होते बघा. आणि ह्याचा दुसरा पण प्रकार आहे ती ही पातळ भाजीचा, ती पण तुम्हाला नंतर दाखवेन मी. तर करूया बघा चालू. तर बघा तेल तापलंय आता. तर ह्या भाजीला जरा थोडं तेल जरा जास्त लागतं बघा. कुठली पण हिरवी पालेभाजी असू दे, जरा कमी जास्त तेल घ्यावंच माणसाने. तर आणि ही हरभऱ्याची डाळ मी एक पळी म्हणजे आपली भाजीची पळी असते की नाही तेवढी घेतली. तर फुगून बघा एवढी वाटीभर झाली ती डाळ भिजवल्यामुळं. आणि हरभऱ्याच्या भाजीला शक्यतो हरभऱ्याची डाळच घ्या, नाहीतर मग तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं असलं तरी पण टाकू शकताय तुम्ही. तर हिवाळ्याच्या सीझनमध्येच ही भाजी खायला मिळते आपल्याला हिरवी. वाळवून म्हणलं तर वर्षभर चालते ती, कारण हिरवी भाजी खाण्यात मजा येते त्या भाजीत नाही. आणि ही हरभऱ्याची भाजी धुयाची नसते बघा, झाडून फक्त घ्यायची असते चांगली. आता धुतल्यानंतर ह्याच्यातले आम जाते म्हणून आमच्या इकडं तर काही धुत नाही ती. चांगली दोन चार वेळा झाडून घेतली की नाही दटकून मस्त होतं याचं काय त्याच्यात घाण वगैरे काय राहत नाही मग. तर बघा भाजी किती दिसत होती आणि आता भाजत आल्यानंतर किती कमी झाले बघा. तर आता ह्याच्यात हरभरे डाळ टाकूया आणि थोडंसं पाणी घालून, थोडंसं म्हणजे तरी हरभरे डाळ ही घातल्यामुळे नाही आपल्याला जराच कमी एक ग्लास भरून तरी पाणी घालायला लागणार आहे बघा. म्हणजे भाजी चांगली मला शिजते. आणि ही भाजी बिनझाकताच बारीक गॅसवर शिजवायची, म्हणजे हाय अशी हिरवीगार राहते. आणि जरी झाकून तुम्ही करणार असला तरी बी करा, कारण त्याचा कलर बदलतो. आम्ही हिरवीगार राहण्यासाठी भाजी शक्यतो झाकत नाही. तर बघा आता गॅस बारीक करूया आणि ह्यात आता मीठ आणि एक ग्लासभर पाणी टाकूया.
तर झाले बघा आपली हरभऱ्याची भाजी. आणि बघा ही अशी उघडी ठेवून शिजवल्यामुळे कशी हिरवीगार आहे तशी राहिली का नाही. तर या मंडळी भाजी भाकरी खायला.